प्रतिपंढरपूर समजल्या जाणाऱ्या श्री क्षेत्र गुप्त विठोबा बांगरवाडी या ठिकाणी पांडुरंगाच्या दर्शनाला भाविकांची मोठी गर्दी. पहाटे 5 वाजता शिवसेना उपतालुका प्रमुख व कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक माऊलीशेठ खंडागळे सपत्नीक, कार्यकारी अभियंता नवी मुंबई प्रवीण गाडेसाहेब, जलसंपदा अभियंता सागर दरेकर साहेब यांच्या शुभहस्ते महापूजा पार पडली. त्यानंतर दर्शन भाविकांसाठी खुले करण्यात आले. पहाटेपासूनच भाविकांच्या लांबच्या लांब रांगा लागल्याची माहिती गुप्त विठोबा देवस्थानचे अध्यक्ष नकाजीबुवा बांगर यांनी दिली. तर यावर्षी सुमारे 3.5 टन खिचडी महाप्रसाद व केळीचे वाटप करणार असल्याची माहिती उपाध्यक्ष सखाराम शेठ बांगर यांनी दिली आहे. या महाप्रसादाचे वाटप बांगरवाडीतील तरुण मंडळी, महिला मोठ्या आनंदाने करत असल्याचं चित्र यावेळी पाहायला मिळालं. आलेल्या मान्यवरांचं स्वागत, देणगी कक्षाचं काम बांगरवाडीतील स्वयंसेवक करतानाही आपल्याला यावेळी पाहायला मिळाले. रोडने जाताना प्रत्येक ठिकाणी पार्किंगची व्यवस्था असेल हे कामही स्वयंसेवक स्वयंस्फूर्तीने करत असल्याने हा यात्रोत्सव सुरळीत पार पडत असतो. बांगरवाडी गावापासून ते मंदिरापर्यंत आलेल्या प्रत्येक भाविकाची सोय आळेफाटा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सतीश होडगर यांच्या नेतृत्वाखाली आळेफाटा पोलिसांचा चोख बंदोबस्तही तैनात असतो. त्यामुळे एवढा मोठा समाज जमूनही कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडत नाही. तर बेल्ला प्राथमिक आरोग्य केंद्राच्या वतीने प्रथम उपचाराची सोय या ठिकाणी केलेली असते. पुन्हा ब्लड बँकेच्या वतीनं रक्तदान शिबिराचे आयोजनही यावेळी करण्यात आले होते. सकाळी 11 नंतर बेल्हेगाव, कळस, साकोरी, कुळंचवाडी या गावातून भाविकांच्या दिंड्या मोठ्या प्रमाणामध्ये गुप्तविठोबा या ठिकाणी येत असतात. यावेळी स्वयंसेवक व पोलिसांची कसरत होते, परंतु ते कामही ते नेटानं करत असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतं. अशा पद्धतीने गुप्तविठोबाचे दर्शन घेऊन जाणारा भाविक आपल्या लाडक्या पांडुरंगाचं दर्शन झाल्याचा आनंद आपल्या चेहऱ्यावरती घेऊन सुखा समाधानाने घरी जातानाचं चित्र आपल्याला पाहायला मिळतं. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, गुप्त विठोबा देवस्थान, बांगरवाडी.
सर्व अन्नदात्यांचं
100 रुपये देणगी आली, धन्यवाद.
नावे पुढील प्रमाणे: श्री सखाराम बाजाराव बांगर.
यशोदाबाई बबन वाडेकर यांच्या स्मरणार्थ बाळासाहेब वाडेकर यांच्याकडून 501 रुपये देणगी आली, धन्यवाद.
हे बांगरवाडी रोडवर देवस्थानपासून अर्धा किलोमीटरच्या अंतरावर ज्यांच्या ज्यांच्या गाड्या आहेत,
101 रुपये, धन्यवाद.
चार चाकी गाड्या आहेत ना, ते कृपया आपण काढून घ्यायचं आहे.
संतोष
रक्तदान करायचंय. आता ज्यांनी रक्तदान केलं त्यांची माझ्यापर्यंत पोहोचलेली आहे. सचिन गाडगे, योगेश हांडे, राजू सावंत, नितीन वाघ, कैलास आवटे, सचिन निमसे, सुरेश निमसे या सर्व रक्तदात्यांचं या ब्लड ग्रुपच्या वतीनं आणि गुप्तविठोबा देवस्थानच्या वतीनं त्यांचे आभार मानतो.
प्रकाश कारवारे आहे यांच्याकडून 51 रुपये आलेले, धन्यवाद. गणेश चंद्रकांत आगरे यांच्याकडून 100 रुपये.
चोरे यांचा या ठिकाणी सन्मान होतोय.
श्री कैलास बाळू नेरकर यांच्याकडून 100 रुपये.
बाबाजी मारुती आवटी 2.
धन्यवाद.